शेतकरी एकजूट होत नाही म्हणून तुम्ही प्रत्येक वेळेला नाराजी व्यक्त करताय. काय काय कारण आहे शेतकरी एकजूट होत नाही असं वाटतं?
तो काय भोला बावळा आहे. काल मी बंडीत बसून आलो, एक मागून बैलाच्या आला एक शेतकरी, त्याला लात मारली त्या बैलानं. म्हटलं माणसापेक्षा ते जनावर बरे आहे, ते लात तरी मारते हो. आम्ही बोलायला तयार नाही. गावात नेता आल्यावर चापलुसी करत राहतोय. अरे रोज आमचं मरण दिसतंय, तुम्ही बोलत नाही. तुम्ही आता आठवा वेतन आयोग येणार, बगर मागणीचा येणार का नाही येणार? येऊ द्या, आम्हाला त्याचं काही दुमत नाही आहे. पण आमचा स्वामीनाथन आयोग का स्वीकारला जात नाही 2004 पासून? का बोलत नाही आम्ही? तुम्ही सांगा, निवडणुकीत कधी पाहिलं का कोणत्या शेतकऱ्यानं कापसाले भाव देईन तर मग मी मत मारत, एक तरी बोललं का? आम्ही विसरून गेलो, मी शेतकरी आहे हेच विसरलो. जाती धर्माच्या फंद्यामध्ये आणि पक्षाच्या या सगळ्या वातावरणामध्ये मी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तो समजतं, मी त्या जातीचा हे मानतोय, पण मी शेतकरी आहे तो मानत नाही. आणि इथंच सगळं घोडगंबल आहे. ते वैचारिक जी लढाई आहे ना, ते राज्यकर्त्यांना संपवली आहे व्यवस्थित. त्याला शेतकरी म्हणून ठेवायचंच नाही आहे. इळा पिळा जाऊ दे आणि बळीचं राज्य जाऊ येऊ दे, आता बळीच ठेवला नाही. वैचारिक त्याची सगळी आम्ही पाहतो सत्यानाश करून टाकला ना.
भाऊ, अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालं.
EVM आणि VVPAT ठेवण्यासाठी सरकारने नोटीस काढलेली आहे. आता त्या जागेचे जे विकास क्षेत्र म्हणून घोषित केलं जाणार आहे.
म्हणजे
गोदाम तयार केलं जाणार आहे तिथे मुंबईमध्ये.
आ
गोदाम, गोदाम.
EVM machine ठेवायचं ते तर आत्मा आहे ना सरकारचा, ते फार जपावं लागतं.
हा, EVM म्हणे.
कारण इकडे काही केलं तरी मशीन काम दाखवतं ना रे. म्हणाले लोकशाही आहे, पण आता ते मशीनशाही झाली.
मग गुलाबराव पाटलांकडे जाणार होते भाऊ तुम्ही आज.
जाऊ ना, काय हरकत आहे, वेळ भेटला तर जाऊ. गुलाबराव काही आमचं लक्ष आहे का? आमचं लक्ष आमचा शेतकरी आहे. गुलाबराव हा आमचं लक्ष नाही आहे. आता भाषणाचं आम्ही जे बोललो ते म्हणते पालकमंत्र्याच्या घरावर मोर्चा करतो, एवढं वाईट वाटायचं कारण काय? अरे आम आदमी से चुने हुए अगर आप हो तो आम आदमी आ रहा है आपके यहाँ तो स्वागत करो.
खानदेशी जेवण देऊ म्हटले ते तुम्ही जरा.
खानदेशी पद्धतीचा.
बिलकुल, काही आम्ही तर स्वागत आहे बिलकुल, जेवण करायला येऊ ना, जाऊ ना बिलकुल.
पंचनामे जे आहेत ते तसे आदेश दिलेले आहेत आणि यंत्रणा सुद्धा अपूर्ण पडते.
माझं काय मत आहे, आता हे एवढे निकष भारी आहे.
पंचनामे पूर्ण होत नाही तर मदत कधी
काय म्हणतोय, सततचा पाऊस 10 mm पडला पाहिजे रोज 5 दिवस. 9 mm पडला तर नाही भेटत. म्हणजे मग काय हे काही तुम्ही सांगा, एखादं घराले काही अशा पद्धतीच्या कमी पावसानं नुकसान होत नाही का? 61 पडला तर अतिवृष्टी आणि 60 पडला तर अतिवृष्टी नाही. कुठलं मोजमाप आहे, कुठलं डोकं वापरून चालू तुम्ही निकष ठेवताय? वाटतं का थोडी यांना 60 न नुकसान नाही होत? म्हणजे ते काय म्हणतंय, 90% झडला तर मरत असेल तर पैसे देऊ.
पण 60% जडला तर त्याला थोडंसं मरू दे ना, मग पैसे देतो.
6475 चौदा वाटतंय का भाऊ तुम्हाला कुठे एवढी दरवाढ केली पाहिजे का?
वीज दर चित्र वाढ सांगतोस तुम्हाला. आता जे मीटर आलं ना ते स्मार्ट मीटर, ते तर खलाश करेल मी सांगतो.
स्मार्ट मीटर.
ते फक्त त्या ज्यानं ते लावलं त्या कंपनीनं प्रचंड पैसा गोळा करणार. प्रचंड करप्शन आहे, अर्धे मंत्री आणि अर्धे कंपनी. त्या स्पीड मीटरचा आमचा काय फायदा होईल? तुम्हाला मीटर लावायचं होतं तर कमसे कम त्याच्या बिलामध्ये जसं मोबाईलचं सिम कार्ड संपतं, पैसे संपतं, तसं जर एखादी नवीन टेक्नॉलॉजी आली असती तर लगेच त्यांना सांगितलं असतं का एवढे तुमचे पैसे महिन्याचे बाकी आहे, थोडा कमी विद्युत वापरा. ऊर्जा थांबली असती, बचत झाली असती आणि शेतकऱ्याचे पैसे पण वाचले असते.
सक्ती पण केली जाते.
तुम्हाला स्मार्ट कशाला म्हणतो? स्मार्ट फक्त काय दिसण्यावर असते का? विचार काय आहे तुमचे? लुटण्याचे विचार आहे ते स्मार्ट मीटर लावून शेतकऱ्याला आणि त्या ग्राहकाला फायदा काय सांगा ना. त्या मीटरचा एक फायदा सांगता येईल यांना, पण मीटरचा लावण्याचा ठेका किती रुपयामध्ये गेला, त्याचं कमिशन किती भेटलं, हे विचारा थोडं.
भाऊ.